ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. खूप सुंदर अनुभव दीपाली सुतार म्हणून आहेत अमरावतीमधून, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर आपल्याला ना आपण वाटतंय की हे ही गोष्ट कधी होईल, ती गोष्ट कधी होईल, पण तुम्हाला सांगू का की प्रत्येक गोष्टींना एक वेळ यावी लागते आणि ती वेळ योग्य असते आपल्यासाठी. आपल्याला वाटत असते किंवा जगसुद्धा काय काय म्हणत असते की ही गोष्ट अरे तू हे कधी होणार तुझं, ते कधी होणार तुझं, पण प्रत्येक गोष्टीची एक वेळ. आणि आपण जर गुरूंच्या मार्गात असेल ना तर आपण खरंच लोकांकडे लक्ष नाही द्यावं. आपण जर गुरूंच्या मार्गात असेल ना तर आपली योग्य वेळ ही गुरूंना माहिती असते, आपल्याला माहिती नसते, लोकांना माहिती नसते. मग लोकांचा जास्त विचार करायचा नाही. जर आपण गुरुमार्गी असेल तर बिनधास्त राहायचं, खायचं प्यायचं आणि जे गुरूंनी सांगितलं ना त्या गोष्टी फॉलो करायच्या, बाकी काहीसुद्धा नाही. हे हा अनुभव सा कळल्यानंतर तुम्हाला कळेल की म्हणजे मी का हे बोलायला लागले आणि हे मी बोलत नाही, आई बोलवून घेतात हे गो या गोष्टी. तर तुम्हाला सांगते, ह्या ज्या ताई आहेत दीपाली सुतार म्हणून, त्या म्हणतात की माझं वय खूप म्हणजे आता त्यांनी मला सांगितलं पण मला योग्य नाही वाटत कुठल्या तरी लेडीजचं असं वय सांगणं, म्हणून मी सांगत नाही. तर त्या म्हणतात एवढे एवढं वय झालं माझं आणि माझं लग्न जुळत नव्हतं. तर ऑब्व्हियसली कुणालाही टेन्शन येणार एवढं वय झाल्यावर, म्हणजे आता पस्तीशीच्या पलीकडे जर आपलं गेलं तर टेन्शन येणं सहा सगळ्यांना साहजिक आहे. आणि जर आपण ठरवलेलंच असलं की लग्न करायचंच नाही आहे तर मग कुणाला टेन्शन यायची गरज नाही. आणि त्या त्या म्हणतात की गेले सात वर्ष झाले मी आईंच्या मार्गामध्ये आहे. त्यामुळे मी असं कधी हे करत नव्हते की मला असं वाटायचं की नसेल माझ्या नशिबात लग्न आणि कदाचित ते चा म्हणजे माझं त्यातनं चांगलं होणार नसेल म्हणून आई क म्हणजे माझे जुळवून आणत नसतील, म्हणून मी बिनधास्त बिनधास्त म्हणजे मला पण थोडंफार टेन्शन यायचं म्हणतात, पण माझ्या आईवडिलांना जास्त हे व्हायचं की त्या म्हणतात की आमच्या घरामध्ये सगळेजण आईंच्या मार्गात आहेत. मग बा माझ्या भावाचं लग्न झालं, बहिणीचं लग्न झालं, फक्त माझं लग्न होत नव्हतं. आणि मी दोन नंबरची असूनसुद्धा म्हणजे माझ्या लहान बहिणीचं लग्न आम्ही म्हटलं की तिचं तर होतं आहे तर होऊ दे, पण आम्ही सगळे आईंच्या मार्गात आहे. गेली सात वर्ष झाले मी आईंच्या मार्गात आहे, म्हणजे त्याच्या आधीपासून माझ्या आई वगैरे आहे, पण मी सात वर्ष झालं करते. तर ज्या पण वेळेला मी मंदिरात जायची त्यावेळेला मी आईंना हेच म्हणायची की आई तुम्ही मग तुम्हाला वाटत असेल की हे योग्य आहे आणि ही वेळ माझी कुठली असेल नसेल मला माहिती नाही, पण तुम्हाला असं वाटतं ना ही योग्य वेळ नाही आहे माझे माझ्यासाठी, तर होय ठीक आहे. पण अशा लोकांना मला तोंड द्यायला लावू नका की जी लोकं प्रश्न विचारतात, अशा लोकांना मला तोंड द्यायला लावू नका. मला हे रोज आता ऐकून वैताग आला आहे. आणि होतं आहे असं, एखादी गोष्ट आपल्याकडे कमी असेल, सगळ्यांकडे आयुष्यात सगळ्या गोष्टी कमीच आहेत, कुणीही परिपूर्ण नाही आणि नसणार पण आहे. प्रत्येकाकडे काही ना काही कमतरता आहे आणि असणारच आहे. पण ते फक्त काय होतं माहिती आहे का, लग्न, मुलं आणि करिअर ह्या दोन तीन गोष्टी अशा आहेत की ज्या खूप म्हणजे डायरेक्ट लोकांसमोर येतात. बाकी बऱ्याच गोष्टी असतात की ज्या कमतरता आपण लोकांना दाखवू शकत नाही आणि लोकं त्या बघू शकत नाही आणि त्याचा तेवढा काय हे नसते. पण ह्या गोष्टी दिसतात आणि त्या नसल्यावर मग लोकं जास्त प्रश्न विचारायला सुरुवात करतात. मग त्यामुळं ती म्हणते की त्यां तिचं पण तसंच होतं, सॉरी त्यांचं पण तसंच होतं. त्यामुळं मग त्या म्हणत होते की काय मला लोकं आली, शेजारी पाजारी आली, मग कधी ल कुणी पत्रिका द्यायला आलं तरी माझ्या लग्नाचं विचारणार, त्यांचं राहिलं, असं त्या टोमण्याने माझी आई हैराण झालेली होती म्हणतात. तर त्या म्हणतात बी कॉम झाल्यानंतर मी एक महिनासुद्धा घरी बसले नाही, मी एका पतसंस्थेत लागले आणि खूप चांगला माझा जॉब होता. असं मी काय डिपेंड होते कुणावरती, आणि डिपेंड जरी असते तरी माझी घरची परिस्थिती चांगली होती म्हणतात. काय असं म्हणजे मी केलं पाहिजे असं काय नाही, पण तरीसुद्धा मी जॉब करत होते, चांगले पैसे कमवत होते, सगळं होतं म्हणतात. म मला ह्याच्या मेहंदी कोर्सेस वगैरे माझे झालेले होते, मा माझ्याकडे मोठ्या मोठ्या ऑर्डरी पण येत होत्या. तर हे करत असताना मी नेमात कधीही खंड केला नाही म्हणतात. सात वर्षात मी कधीही नेमात खंड केला नाही, मला आठवतसुद्धा नाही की मी माझा नेमात कधी खंड झालेला. मग त्यामुळं आईला सारखं असं वाटायचं की माझी मुलगी सगळ्या दृष्टीने चांगली आहे, सगळ्या दृष्टीने गुण स म्हणजे सर्व गुण संपन्न आपण म्हणतोय तसं स्वयंपाक चांगला करता, माझी मुलगी जॉब करता, स्वतःच्या पायावर उभी आहे, स्व तिच्याकडं चांगले चांगले गुण आहेत, आणि मग का असं माझ्या मुलीबद्दल आई करतात. आणि सेवेमध्ये तर म्हणाल तर माझ्या कधीही खंड पडत नाही, हिच्या खंड पडत नाही, आणि मग आई का एवढी तिची परीक्षा घेतात असं आईला वाटायचं. तर म्हणत्या त्यावेळेचा माझा जो नेम होता, मी सकाळी दहा वाजता जायची म्हणत्या घरामधून, तर त्यावेळेला मी आधी सकाळी उठल्यानंतर प्रातस्मरण करायची म्हणत्या, सात ते साडेआठ माझं प्रातस्मरण करायची आणि त्या प्रातस्मरण झाल्यानंतर मग माझं आवरायला घ्यायची. त्याच्या आधी मी थोडीफार घरातली कामं करून घ्यायची म्हणता. माझं दिवस पावणे पाचला सुरू व्हायचा. मी घरातली थोडीफार आईला मदत करून घरातले धुणं, त्याच्यानंतर लोटझाड, रांगोळ्या वगैरे दारात काढणं, ह्या सगळ्या आईच्या ज्या गोष्टी होत्या, स्वयंपाकाची थोडीफार मदत करून ठेवणं, हे सगळं करून मग मी बालोपा हे सॉरी प्रातस्मरणाला बसायची आणि प्रातस्मरण करून मी दहा वाजता घरातून निघायची.
ज्या वेळेला मी घरातून निघायची त्यावेळेला मा माझ्या ऑफिसपर्यंत जाऊपर्यंत, म्हणजे माझ्या पतसंस्थेपर्यंत जाऊपर्यंत पूर्ण माझ्या कानामध्ये ओम नमः शिवाय मी लावलेलं असायचं म्हणता आ म्हणतात त्या. आणि संध्याकाळी येतानासुद्धा ओम नमः शिवाय लावूनच मी घरापर्यंत यायची. आणि संध्याकाळी आल्यावर हातपाय धुतल्यावर त्यां सगळं माझं झालं की आईंना दिवाबत्ती करून संध्याकाळी तीन माळी मी जप करायची. ओम नमः शिवायचं तीन माळी मी जप करायची. हा माझा त्यावेळेपासून नियम होता. एकदा असंच आम्ही मंगळवारी मला सुट्टी असली की मंदिरात जायचो, तर आईंच्या मंदिरात मी आणि आई चाललेलो होतो. तर तिच्या मोठ्या चुलत जाऊबाई, आईच्या मोठ्या चुलत जाऊबाई म्हणजे माझ्या चुलत काकू समोरून आल्या आणि त्यांना सगळं माहिती असलं तरी पण अशी सवय असते एकेकांना आणि खूप मोठ्या जा जावेचा अधिकार दाखवायचा पण बऱ्याच जणांना सवय असतात. तर का शेजारच्या मुलाचं असं सांगत सांगत त्यांनी विषय काढला म्हणतात आणि हिचं कधी होणार, तुम्ही नुसतं ते मंदिरात जाताय, टाळ कुटत बसताय, जरा पत्रिका बित्रिका बघायची, कुठंतरी देवाचं वगैरे बघायचं, काय राहिले का, काय देवाचं वगैरे काय चुकले बिकले का, असलं काहीतरी बघायचं का, नुसतं आई आई केलं म्हणजे झालं काय, असं त्या बोलल्या डायरेक्ट म्हणल्या मा काकू माझ्या आईला. आणि मोठ्या जाऊबाई या जाऊबाई असल्यामुळं आई काय माझी बोलली नाही. नाही पत्रिका वगैरे आता त्या दोघांच्या पण आम्ही काढल्याच नव्हत्या की पण आईंच्या कृपेनं झालंच की चांगलं. हां मग त्यांचं झालं, त्यांच्या त्यांच्याच कृपेनं झालं असं होय तुमचं म्हणणं आहे, पण हिचं काहीतरी होत नाही तर काय पत्रिकेत दोष आहे का, काय झालं आहे का, काय होणार नाही आहे हिचं कधीच, काहीतरी तर पत्रिकेत आणि मार्ग निघतात, कुठल्या तरी द ज्योतिषांना दाखवायचं, हे करायचं का, आई सांगणार आहेत तुम्हाला वरनं येऊन, असं बोलल्या त्या डायरेक्ट. काकू ती माझ्या अशा बोलल्या. तर मी म्हटलं काकू काय असेल ते नशिबात होईल, असू दे. आणि आईला म्हटलं चल तू लवकर, उगीच वेळ नको करायला, असं मी बोलले. पण त्या आईला खूप लागलं आणि मग मला तर फारच म्हणजे आईंना असं बोलल्यामुळं मला पण फारच वाईट वाटलं की मला माझ्या पायावर, मला नवऱ्याची नसेल गरज म्हणूनच एखाद वेळेस मला माझ्या पायावर आईने उभं केलं आहे, मी माझं माझं भाकरी मिळवू शकते, मी समाधानी आहे, ह्यांना काय करायचं असं वाटलं. पण आईच्या ग डोक्यात त्या गोष्टी फिरायला लागल्या आणि आईनं खरंच असं म्हटली की पत्रिका काढली पाहिजे हिची आणि जरा बघूया. आणि मग तिनं एक दोघींना विचारून एका ज्योतिषांना वगैरे हे करून, आणि आमच्या घरात कुणाचीही पत्रिका, माझ्या भावाची, माझ्या बहिणीची कुणाची पत्रिका काढलेली नव्हती.
इवन माझ्या भावाच्या आणि ब बहिणीच्या मुलांना मुलं झाली, त्यांच्यासुद्धा अजून त्यां त्या बहिणीच्या मुलांच्या एखाद वेळेस त्यांच्या इकडच्यांनी काढल्या पण असतील, पण माझ्या भावाच्या मुलांच्यासुद्धा पत्रिका आम्ही काढलेल्या नाहीत. पण माझी पहिल्यांदा पत्रिका घरात निघाली आणि ज्या वेळेला आम म्हणजे चांगले होते म्हणतात ते ज्योतिषी, त्यांना ज्या वेळेला दाखवायला गेलं, विचारायला गेलेलं, तर माझ्या मनात नसताना आईनं नेलं. मी म किती वेळा म्हटलं, आई आईंच्यावर भरोसा ठेवून आपण राहिलं पाहिजे, तू तर माझ्या आधीपासून करतेस, उलट तुला नाही मी हे सांगितलं पाहिजे. पण ती शेवटी आईचं म्हणतात ना ते लोकांच्या बोलण्यानं ती हे झाली आणि गेली. तर त्या वेळेला त्यांनी जी गोष्ट सांगितली तर ते ते बोलले काका की हिचं लग्न जे झालं नाही, तुम्ही म्हणताय ना लग्न ठरलं नाही इतक्या वर्षात नाही झालं ना, ते म्हणजे योग्य होतं का, तर ह्या दोन दोन तीन महिन्यातच तिचं खूप मागचं ग्रह जे फिरलेले होते ते व्यवस्थित झालेले आहेत. ह्या दोन तीन महिन्यातच तिचं चांगलं हे सु ग्रहमान चालू झालेलं आहे. नाहीतर त्याच्या आधी जर तिचं लग्न झालं असतं तर तिच्या जीवाला फार मोठा धोका होता आणि कदाचित मृत्यू वगैरे ह्या गोष्टी तिथं हे होत होत्या. ते डायरेक्टली बोलले आम्हाला की मरणसुद्धा एक एक वेळेला तुम्ही जर म्हणताय ना तर मरणसुद्धा काही काही वेळेला तुम्ही म्हणताय आ तुम्ही कुठल्या गुरूंचं करताय वगैरे, तर ते गुरु अडवत असतात. आणि म्हणून मी मगाशीसुद्धा म्हटलं की आपल्याला आपली वेळ कुठली योग्य आहे हे गुरूंना माहिती असते, आपल्याला किंवा जगाला माहिती नसते. तर हे ज्या वेळेला कळलं आणि आम्ही बाहेर आलो तर त्यावेळेला आईला खरं पश्चाताप झाला. मी का आईंवर स म्हणजे एक संशय घेतल्यासारखा झाला की होय खरंच आहे, त्यांनी म्हणतात ते दाखवायला पाहिजे. पण आईंना ही गोष्ट माहिती होती आणि त्या गोष्टीतनं म्हणजे माझं जर लग्न झालं तर कुठल्या तरी गोष्टीत तिला मृत्यू वगैरे ह्या गोष्टी माझ्या नशिबात होत्या. आणि दोन तीन महिने ह्या दोन तीन महिन्यात माझे ग्रह चांगले, ग्रहमान चांगलं झालेलं आहे, आता तुम्हाला काही टेन्शन नाही आहे. ह्या जे हे ज्यावेळेला त्यांनी सांगितलं त्यावेळेला त्या आईंना, मग मी आईला येता येताच म्हटलं की आईंना आईंना ह्या गोष्टी माहिती होत्या म्हणून आईंनी इतका वेळ लावला. हे कुठल्या तरी माणसानं आपल्याला सांगायला पाहिजे का की काकूनी म्हटलं की वरनं आई येऊन सांगणार आहेत का असं म्हटलं आणि तू लगेच ज्योतिषांना, मग आईंनीच वरनं येऊन त्यांच्या रूपानं सांगितलेलं आहे, हे लक्षात घे. हे मी ज्यावेळेला आईला बोलले ना, आईनं जाऊन आईंची माफी मागितली आणि त्याच्यानंतर दोन महिन्यानंतर म्हणतात अचानक मी ऑफिसला गेले होते आणि माझ्या मामे भावाचा फोन आला, आत्या मी खूप चांगलं स्थळ बघितले दीपालीसाठी आणि त्यांनी येतो बोलतायत तर आज घेऊन येऊ का? आणि मी गेले होते ऑफिसला, तर अचानक मला तिथून बोलवलं म्हणतात त्या, आणि बोलवलं आणि मी यायच्या आधीच ती लोकं येऊन थांबलेली होती घरात. तर त्यांनी इतके वर्ष माझं लग्न ठरायला म्हणजे काही कमतरता होती किंवा काही व्यंग होतं, काहीच नव्हतं, पण इतके वर्ष लग्न ठरायला प्रॉब्लेम येत होता. का तर माझं जर लग्न झालं असतं तर मला काहीतरी मोठा धोका होता हे आईंना माहीत होतं. आणि ज्यावेळेला काकू म्हणल्या ना वरनं येऊन आई सांगणार आहेत का, तर आई ते जे ज्योतिषी काका होते त्यांनी आईंच्या रूपानंच येऊन सांगितलं, हे मला पूर्ण गॅरंटी आहे. त्या म्हणतात हा एवढा जो विश्वास असतोय ना, हा विश्वास आपल्याला कधीही जिंकवतोय, कधीच हारून देत नाही. आणि त्या म्हणतात त्याच्यानंतर हे जे स्थळ आलं, हे माझं लग्न ठरलं, माझे मिस्टर पण बँकेतच आहेत आणि मी आत्ता जिथं हे केलेलं आहे मा पतसंस्था हे माझ्या बहुतेक आईनी ह्याच्यात पण मला ही यासुद्धा पतसंस्थेत खूप चांगलं माझं जॉब आहे आणि माझं लग्न पण झालेलं आहे. खूप चांगलं आता माझं रुटीन बसलेलं आहे. अडीच वर्ष झाली म्हणतात त्या माझं लग्न झालं आहे आणि सगळं सुरळीत आहे. आत्ता मी प्रेग्नेंट आहे म्हणत होत्या त्या, आता मला सहावा महिना आहे. आणि तर आईंच्या कृपेने सगळं व्यवस्थित होणार, सगळ्यांचंच सगळं व्यवस्थित होणार, फक्त आपला विश्वास दृढ असला पाहिजे. त्या म्हणतात विश्वास डळमळीत ठेवू नका. आणि विश्वास डळमळीत कधी झाला तरी आपलं श्रद्धा नामस्मरण इतकं वाढवायचं की तो आपोआप दृढ व्हायला सुरुवात होता. आपलं नामस्मरण इतकं वाढवायचं की आपोआप दृढ व्हायला. माझं नामस्मरण खूप जास्त होतं असं म्हणतात त्या, आणि त्यामुळं श्रद्धा अधिक दृढ होत गेली. नामस्मरणात खूप जास्त ताकद आहे. सगळ्या म्हणजे सगळ्याच गोष्टींमध्ये, आईंच्या सगळ्याच गोष्टींमध्ये ताकद आहे, सगळ्याच उपासनांमध्ये ताकद आहे, पण नामस्मरणामध्ये खूप जास्त ताकद आहे. तर त्या म्हणतात की हे अशा पद्धतीनं माझं लग्न जुळून आलं. म्हणजे आपल्याला माहिती नसलं तरी गुरूंना माहिती असते की कुठल्या वेळा आपल्यासाठी योग्य आहेत, हे मी आधी पण म्हटलेलं होतं आणि आत्ता पण म्हणता. त्यामुळं बिनधास्त राहायचं, खायचं प्यायचं, आईनी सांगितलेले नियम मोडायचे नाहीत आणि निवांत जे आईनी सांगितले त्या गोष्टी फॉलो करायच्या, बाकी काही नाही या आयुष्यात. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.